ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एच आय व्ही पॉझीटिव्ह व्यक्तींसाठी सतरा मार्चला सर्वधर्मीय वधूवर परिचय मेळावा माई आधार केंद्राच्या वतीनं मेळाव्याचं आयोजन. मेडिकल असोसिएशन ऑफ इचलकरंजी, माई आधार केंद्र आणि Rotary Club of Ichalkaranji Central यांच्या वतीनं एच आय व्ही पॉझीटिव्ह व्यक्तींसाठी सतरा मार्च रोजी सर्वधर्मीय वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
माई आधार केंद्र मेडिकल असोसिएशन ऑफ इचलकरंजीच्या वतीनं रविवारी दिनांक सतरा मार्च रोजी एच आय व्ही बाधित व्यक्तींसाठी सर्वधर्मीय वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन केलं असून सहभागी वधूवरांविषयीची सर्व माहिती गोपनीय ठेवली जाते. आजपर्यंत शंभरहून अधिक एच आय व्ही बाधित व्यक्तींचे विवाह वधू वर मेळाव्यातून करण्यात आले असून वधूवर मेळाव्याचे हे तेरावे वर्ष आहे. तरी या मेळाव्यात सहभागी होऊ इच्छिणाऱ्यांनी दिनांक पंधरा मार्चपर्यंत दोन रंगीत फोटोसह नाव नोंदणीसाठी माई आधार केंद्र मेडिकल असोसिएशन ऑफ इचलकरंजी येथे संपर्क साधावा, असं आवाहन अध्यक्ष डॉक्टर शरद मिठारी यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलं आहे. यावेळी समाजातील व्यसनाधीन लोकांना मार्गदर्शन मिळावे म्हणून टी बी क्लिनिक येथे व्यसनमुक्ती मार्गदर्शन केंद्र सुरू करण्यात येणार आहे. हे केंद्र प्रत्येक सोमवार, बुधवार, शुक्रवारी दुपारी चार ते पाच या वेळेत असेल. यामध्ये डॉक्टर संदेश पाटील, डॉक्टर सिमॉन आवळे व डॉक्टर सचिन केतकर या तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला व मार्गदर्शन मिळणार असल्याने मार्गदर्शन मिळणार असल्याचे पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेस secretary doctor Rajesh Kumbhar, doctor A K Chougale, doctor Arjun Ghatte, doctor Nitin Jadhav, रोटरीचे नितीन कस्तुरे, नितीन शहा यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.